प्रसार माध्यमातून चालू घडामोडी पाहण्यासाठी न्यूज केंद्र चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा राज्यामध्ये जे सरकार काम करत आहे प्रत्येक निर्णय हा जनसामान्यांना केंद्रबिंदू मानून त्या ठिकाणी घेतला जातो आज आमच्या ज्या काही युवती आहेत यांना मोफत शिक्षण मिळालं पाहिजे यासाठीचा न भूतो न भविष्यात अशा प्रकारचा निर्णय राज्य सरकारने घेतला आदरणीय चंद्रकांतदादा पाटील उच्च तंत्र शिक्षण मंत्री यांनी हा इनिशिएटिव्ह घेतला राज्यातल्या आदरणीय फडणवीस साहेब एकनाथ शिंदेजी आणि अजितदादा पवार यांच्या सरकारनी तो निर्णय ताकदीनं त्या ठिकाणी त्याचा लाभ सुरू केला आणि या लाभाच्या माध्यमातून सगळ्याच आमच्या ज्या बहिणी जा आहेत त्यांना मोफत शिक्षणाचा हा लाभ उच्च शिक्षणामध्ये मिळणार आहे काही ठिकाणी शिक्षण संस्थांच्या माध्यमातून गुमराह करणारं वातावरण तयार होत आणि क्लिअरिटी त्यांना काही जणांना नाही आहे हा एक विषय आहे आणि काही जणांना हा विषय समजतोय पण त्यांना समजून घ्यायचा नाही आहे असाही विषय ज्यांना समजत म्हणजे माहिती नाही माहितीचा अभाव आहे त्यांना सरकारी जी आर त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा विषय झालेला आहे आदरणीय चंद्रकांत दादांनी नुकतीच या विषयावरती एक व्हिडिओ कॉन्फरन्सिंग केली आणि त्याच्यामध्ये स्पष्ट निर्देश दि निर्देश दिले की आमच्या सगळ्या बहिणींना सगळ्या आमच्या युवतींना याचा लाभ मिळाला पाहिजे त्यांच्याकडून फी घे गे, भरता घेता कामा नये त्यांच्या फीची जबाबदारी सरकार घेणार आहे आहे आदेश त्या ठिकाणी ठिकाणी दिलेला काही जर का अजूनही असे विषय होताना दिसतात पण ते काही ठिकाणी जाणीवपूर्वक होतात सरकारने घेतलेली चांगली भूमिका चांगली योजना याला कुठतरी गालबोट लागलं पाहिजे म्हणून काही लोक असा करण्याचा प्रयत्न सुद्धा करत आहेत अशा विषय समोर आलेले आहेत तर त्यामुळे मला जे निवेदन प्राप्त झालंय त्याच्यावरती मी आत्ताच आदरणीय चंद्रकांत दादा पाटील आपले मंत्री महोदय यांच्या डिपार्टमेंटशी बोललो त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की आमच्या सगळ्या युवतींना ह्याचा लाभ मिळणार आहे त्याच्यामध्ये कुठलीच चिंता करण्याची गरज नाही काही जणांनी जर का पैसे भरले असतील चुकीने तर त्यांना रिएम्बर्स करण्याची सुद्धा आम्ही त्या ठिकाणी व्यवस्था करणार आहे आणि जर का कॉलेज मनमान या विषयामध्ये करत असेल तर त्यांचं ऍफिलेशन सुद्धा आम्ही रद्द करणार आहे इतक्या प्रकार इतक्या लेवलचा निर्णय करण्याची सरकारची मानसिकता आहे कारण विद्यार्थिनींच्या भवितव्यामध्ये त्यांना मिळणाऱ्या लाभामध्ये नो कॉम्प्रोमाइजची भूमिका सरकारने घेतली ज्या जो, जो विषय जी चळवळ सावित्रीबाई फुले ज्यांना आम्ही पूजनीय मानतो त्यांनी सुरू केली स्त्री शिक्षणाची चळवळ त्या चळवळीला ताकद देऊन त्या ठिकाणी आमच्या या सगळ्या विद्यार्थिनींना मोफत शिक्षण मिळालं पाहिजे ही भावना जर का सरकारची असेल त्यात जर का कोणी खोडा घालण्याचा प्रयत्न करणार असतील तर हे आम्ही कदापि सहन करणार नाही आणि तो हेतू आम्ही त्या ठिकाणी सक्सेससुद्धा होऊ देणार नाही आणि हा विषय खूप क्लिअर आहे यामध्ये जी आर आहे ह्याच्यामध्ये सगळ्या ऑथॉरिटीजला मेसेज सरकारकडनं गेलेला आहे आणि त्यामुळे विद्यार्थिनी याची नोंद घेतली पाहिजे की तुमचा हा अधिकार तुम्हाला सरकारने मिळवून दिला आहे त्यामुळे चिंता करण्याची गरज नाही तुमचे ऍडमिशन तुम्हाला मिळणार आणि मोफत मिळणार तुमच्या फीची जबाबदारी सरकारने